Sir, Amazon पार्सल.
दुपारच्या वेळेस आया तुम, ये भी क्यों कोई टाइम? दुपारच्या वेळेस आया तुम, ये भी क्या कोई टाइम? तुम पे करेगा मैं दाखल IPS 402 का क्राइम.
क्राईम? सॉरी सर, मी संध्याकाळी येईल, संध्याकाळी.
संध्याकाळच्या वेळेस नसतो मी घरी, संध्याकाळच्या वेळेस नसतो मी घरी. तुम आएगा घरी, कुलूप रहेगा दारी. तुम आएगा घरी, कुलूप रहेगा दारी.
काय प्रॉब्लेम नाही, रात्री येतो सर मी. सर, झोपले का?
रात्रीच्या वेळेस असतो मला स्ट्रेस, रात्रीच्या वेळेस असतो मला स्ट्रेस. दारू चकना ग्लास घेऊन करतो मी मूड फ्रेश.
अच्छा सर, उशीर होतोय, OTP द्या ना मला.
पार्सलसाठी OTP तुला देऊ? अरे, फ्रॉड झाला तर महाराष्ट्र कुठे ठेवू? फ्रॉड झाला तर महाराष्ट्र कुठे ठेवू?
अरे देवा. सर, ऐका ना, उन्हाळा आहे, खूप उशीर होतोय सर, मला अजून दुसरे पार्सल द्यायचे. सर, झोपले का सर? सर.
उन्हाळा के बाद आता है पावसाळा. के बाद आता है पावसाळा, पावसाळे के बाद आता है हिवाळा. ये ऋतु चक्र है, इसको क्या कळ्या?
सर, राहू द्या OTP, parcel ठेवतो मी ते. Sir, sir.